नमस्कार मंडळी, Kokani Malvani Sugran या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गावा गेल्यापासून बच्चे कंपनी मागे लागली आहे, पप्पा नदीक जाऊया नदीक जाऊया, नदीक जाऊ वेळच भेटत नव्हतो. ए काट्यो काट चल नदी जाऊया ना. हा लवकर आता काय, पहिले आम्ही चालत जायचे, आता यांका गाडी हवी. ए चालत जाऊया नाही काय गाडी हवी.
नाही. हा.
चला बसा आता एकेकानं. आकडे काढलंच ना. आई जाऊन येतो नदीक. सुगरण काय येत नाही हा, जरा आराम करता म्हणता सुगरण. बा बाबानो जाऊन येतो नदी जाऊन येतो. हा काय म्हणतो? हा सातच्या आत घरात. हा हा येता तीन सणाच्या आत येतो. पांदीन नाही येतो लाव आम्ही, घाबरा नको. पांदीन आता येणार नाही, पांदीन बंद झाली ना. बाय रोड गाडीने येतो लाव. काय गो लय उडावतस नदी जागचा म्हणून. हा साबण बिबन घेतलंस ना?
हम्म.
हम्म चला चला मंडळी भेटूया नदीवर. उघड उघड उघडा जा के जोरात. हा ताकद लाव जरा.
पण जा जा तू जा.
बसा लवकर बसा लवकर, वेळ लवकर या, जाऊया लवकर आणि लवकर येऊया, वेळ झाला.
बसता बसता. चला खिडकी उघडूची हा.
हम्म खिडकी उघड, धूळ खा.
खिडकी उघडूची हा. खातय खातय.
हं
चल.
गावाकडनं घर दिसतं आपलं, आता आपलं घर आहे ना रस्तो रे, माहित आहे ना का?
ना घर दिसतोय. हा माहिती आहे, खालून घ्यायचा
आहे ना खालून घ्यायचा आहे ना,
हा है ना. है ना.
आहे ना खालून घ्यायचा नदीवर.
हा है ना. होय.
काट्यात ना सांभाळू भया.
तर काय river माणसं इकडे.
रेवार होते का
river माणसं इकडे.
उड्या मारतो.
नाही झालं त्यांचं, झालं त्यांचं.
झाला मग आपण जाऊया.
तुम्ही तुम्ही बोलता ना.
मोठे जरा असताच तर थंय यावर आमचा परी येईल ना.
आमच्या दररोज रोज हा.
मंडळी बघा आमची उन्हाळी नदी कशी, पाणी बघा किती अजून नदीला. एक दोन वेळा अवकाळी पाऊस पडलाय फक्त, पण काय त्याचं काय एवढं पाणी येत नाही. चल
गाडी आली.
खय कपडे होतात?
तिकडे कुठे? आपण इकडे.
परत धुण्यावर कपडे होतात.
हा, आपण इथे.
चला येत जा, चला.
नाहीतर काय? जागाच नाही.
अच्छा अच्छा, कपडे धुतात तिकडे. जास्त पुढे जाऊ नकोस.
हा, एवढं एवढं बरोबर एवढं एवढं
हा, ती हो पडली परी.
इथे बसले इथे खरी आहे. एवढं पाणी सेमच आहे ते पाणी.
नाही ना, तिकडे जरा डीप आहे तिकडे आतमध्ये. गणपती विसर्जन करतो ना आपण, हा तिथे जरा खोल आहे इथे.
डीप आहे. मग तुम्ही आज जाऊया. तुम्ही आलो,
थोडंसं आहे रे, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये एवढं नाही.
तुम्ही आला नंतर आपण बघूया. साथी मग एवढंच आहे. तिथे थांब, गेलं थोडा. थांब थांब, मी घ्यायला आहे. ही अशी बसली ते. पाणी थंड
याकडे बघ, फोटो काढते.
हा, पाणी खरंच थंड.
येते पुढे.
आव फोटो काढतोय.
मध्ये मांडीवर बस.
थांब थांब थांब, एक सेकंड थांब. नाही नाही, मम्मा नाही, मम्मा नाही.
यो यो स्विमिंग पूल चालू झालो.
अरे जाऊन दे.
सरळ पो, उलटो काय पोहतस?
नको रे समर. अरे अरे नको नको प्लीज. अरे नको नको, ती एकटी घाबरते.
हे नको समर्थ, परी घाबरेल.
आणि एवढं नको नको हे समर. तू तुझं काय तर खेळ. जाऊया. थोडं पुढे कर परी, घाबरू नको. आता गरम वाटत थोड्या वेळाने. हात दे, हात दे. अरे काय नाही खेचणार मी. साथी हिला घेऊन जातो मी.
ना ह्या आमचा देवश्री, या परी आमचा, या आमचा सारथी, हा काकाची पोरगी, आणि होय तो समर्थ.
त्यामध्ये परी आणि साठ.
ए समर्थ, हा सगळ्यांका सांभाळा तू, समर्थच ना. आता माका पण डुबकी मारू दे.
अरे नाही, माझ्या इथे बस, काय ना होणार. दे. देतय देतय.
साबण दे. बरं घाबरतोय बरं, साबण लावतो जरा.
मम्मी मारे नको घेऊ तिला कसं.
हा नाही. हिमालया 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 हिमालया.
काना चल काना. नका.
ए, थोडं हळू काढा आता मी पण.
बोली बेटा हाय.
हॅलो. ऊ we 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 we. अरे काय मस्ती करतायत, काय मस्ती करतायत? अरे बापरे, अरे बापरे, पप्पा तर स्लीप होत आहेत. पप्पा इकडे तर कुठे तरी जातोय वाटत. अरे चला आता पाऊस येणार आहे. अरे चला आता पाऊस येणार आहे. अरे चला आता पाऊसच येणार आहे. अरे चला आता मम्मी ओरडेल. हा अरे चला आता. असा घेतला मी, हा बघा असा घेतला. होय होय, चला आता.
बस चला आता घरी चला, चला बाय, चला टाटा.
आग जा आजा.
घरात कसं
टूटा हुआ.
हा.
पप्पांना कामं सांगायची. मी धुतो माझं. नाही धुवेल मी आलं.
चप्पल तुटत माझी.
हम्म चप्पल होते तुझी. चला आता लवकर घराकडे, सात वाजता झाले.
हा येतो.
चला तुझा झाला सगळा का नाश्ताक बसलं काय?
झाला. नाही.
नाश्ता तर तिकडे तरळ्यात. चला
आम्ही पण येतो. पाऊस पडला. अरे पडतोय. नाही रे. थेंब थेंब.
पहिलाच तसे चला लाईनीत चला.
होय होय होय.
हा मागे पुढे नका सगळं परीक घे. काय राहुला काय नाही ना? चला परी बस चला.
ईशा चला
हे चला
घराक.
बरं
लाईट लाव लाईट.
पिली परी गया.
अरे हा.
आता तरळ जाऊ, काय करूया काय नको ना.
सरळ जाऊ पैसे नाही, सरळ जाऊ पैसे नाही, चला घरी.
वरती पकड, वरती पकड.
पैशांचं काय ग, म्हणजे तरळ लय गर्दी असतं.
बघ, मिसळ पाव चांगली असतात ह्याची.
पकड पोचला.
मिसळ पाव आहे.
वडापाव पण चालेल पण
घराकडचे पुन्हा टेन्शन मध्ये येते.
कशाला नाही गेली नाही.
खय गेली?
मम्मी अंदाज काढणार, मी अंदाज काढते. आई आईला भीती वाटते, आई पण अंदाज काढते. पप्पा बाबा लगेच घाबरतात, कुठे गेले कुठे गेले बघत.
मंडळी, आता आम्ही नदीवरनं निघालो.
खाण्याची कॉम्पिटिशन तुमच्या दोघांमध्ये
आता बघतोय थोडा यांका पोट काय रे काय बरं ना.
त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्पिटिशन
आता बघतोय यांका काय थोडा वडापाव वगैरे देऊक भेटता काय तरळ्याक जाऊन.
मी थोडं थोडं गाणं काय बनवते. मी काय बनवते, मी चाय गरम करते,
काळोख पडत दिलो हा. नंतर मग घराक जाणार.
You know तुझे भाऊ आहेत ना हार्दिक वगैरे, त्यांना पण घे त्यांच्या.
video मग आहेच संपवता. व्हिडिओ कसो वाटलो नदीवरचो आमच्या कमेंट्स करून
यायला पाहिजे ना ते.
तुम्ही एकत्र म्हणा, तुम्ही रक्षाबंधन वगैरे
नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा कोकण आपलोच असा. कासरड्या तिट्यावर इलो आम्ही तरळ्याच्या अगोदर हा. वडापाव खातोच. समर्थ वडो वगैरे म्हणा.
हा गरम.
हम्म. आता घराकडे पार्सल घेणार थोडे आणि महिना जाणार. चला बाय.